उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. भक्तांनो, आपण सगळेच तारक मंत्र म्हणत असताना ही ओवी आवर्जून म्हणतो. खरं तर जेव्हा जेव्हा हे शब्द आपल्या ओठावर येतात तेव्हा आपल्या मनाला आधार मिळतो, आपल्या जगण्याला एक वेगळाच आकार येतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशाच एका स्वामी भक्त ताईंच्या आयुष्यात तारक मंत्राने घडवलेला एक दिव्य चमत्कार सांगणार आहे. जेव्हा स्वामी सेवेत असताना आपण तारक मंत्र म्हणतो तेव्हा हा मंत्र भक्तांना कसा तारणारा असतो, भक्तांना संकटातून कसा सावरणारा असतो हे दर्शवणारा आजचा तारक मंत्राचा हा सर्वात सुंदर आणि दिव्य अनुभव. फक्त प्रत्येकाने शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हालाही कळेल की तुम्ही जो तारक मंत्र म्हणताय त्याची शक्ती, त्याची ताकद ही किती अफाट आहे. भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे अंजूर फाटा येथे राहणाऱ्या स्वामींच्या निस्सीम भक्तताई सौ नंदिनी निवेश देसले या ताईंचा. आणि पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा मनापासून नमस्कार. मी सौ नंदिनी. आज माझ्या आयुष्यात घडलेला अत्यंत दिव्य चमत्कार मी सगळ्यांना सांगणार आहे. खरं तर मी खूप मोठी किंवा खूप जुनी स्वामी भक्त असे काहीच नाही, पण ते म्हणतात ना, जेव्हा स्वामी सेवा आपल्या नशिबात येणार असते तेव्हा आपल्या आयुष्याची पाटी ही पूर्णपणे कोरी होते आणि त्याच्यानंतरच स्वामींची शक्ती आपल्या पाठीशी उभी राहते आणि स्वामी भक्ती करण्याची संधी आपल्याला मिळते. अगदी तसंच काही दोन हजार बारामध्ये माझ्या सासूबाई वारल्या. खरं तर माझ्या सासूबाई ह्या आमच्या घराचा सर्वात मोठा आधार होत्या. आमच्या संपूर्ण कुटुंबाला त्यांनी एकत्रित ठेवलं होतं. माझ्या सासूबाई ह्या अत्यंत मायाळू आणि दयाळू होत्या. त्यांच्या पोटात दुखत होतं. एके दिवशी आम्ही त्यांना घेऊन मोठ्या हॉस्पिटलला गेलो आणि तिथे गेल्यानंतर जेव्हा त्यांच्या काही टेस्ट केल्या तेव्हा कळालं की त्यांना कॅन्सर आहे. ज्या स्टेजला त्यांना कॅन्सर होता तिथून त्यांना रिटर्न येणं हे खूप इम्पॉसिबल होतं, कारण थर्ड स्टेजला त्यांना स्टमक कॅन्सर झालं होतं.
त्यांच्या पोटात असणारी गाठ आपण काढू असं डॉक्टरांनी सुचवले. इमर्जन्सी दुसऱ्याच दिवशी ऑपरेशन झाले. ती गाठ बाहेर काढली, मात्र तरीही दहा दिवसानंतर पुन्हा तिथे नवीन गाठ तयार झाली. त्या वेदना आणि तो त्रास त्यांना असह्य झाला आणि शेवटी दीड महिन्यांमध्ये त्या आम्हाला सोडून गेल्या. सासूबाई वारल्यानंतर आमचं संपूर्ण घर कोलमडून पडलं. मी आणि माझे पती आम्ही दोघेही जॉबला जायचो. त्यावेळेस आमच्या लहान मुलांचा आधार आमच्या सासूबाई होत्या. आता लहान मुलांना कोण सांभाळणार हा प्रश्न होता. शेवटी मी नोकरी सोडली. त्यानंतर काहीच दिवस गेले असतील आणि बरोबर सासूबाई गेल्यानंतर दीड वर्षांनी माझ्या पतीच्याही पोटात दुखू लागले. जवळपास पाच ते सहा दिवस त्यांनी अंगावर काढले. ॲसिडिटी असेल, काहीतरी खाण्यात आलं असेल म्हणून त्यांनी मेडिकलमधल्याच काही टॅबलेट्स घेतल्या. मात्र त्रास वाढल्यानंतर आम्ही त्यांना घेऊन हॉस्पिटलला गेलो. डॉक्टरांना थोडासा डाऊट आला. डॉक्टरांनी काही टेस्ट करायला सांगितल्या आणि जेव्हा त्या टेस्ट केल्या तेव्हा कळालं की माझ्या पतीलासुद्धा कॅन्सर झाला आहे. मग डॉक्टरांबरोबर आम्ही चर्चा केली तेव्हा त्यांनी सांगितले बऱ्याच वेळा अनुवंशिकसुद्धा होतं. घरात कुणाला असेल तर त्याच्या पुढील पिढीलासुद्धा होऊ शकतं. आणि सेम तसंच झालं. माझ्या पतीलासुद्धा कॅन्सर झाला. आणि जेव्हा मला कळालं तेव्हा त्यांची ती दुसरी स्टेप होती. बघता बघता आठ दिवसात त्यांची तिसरी स्टेप आली. त्यांच्यासुद्धा पोटामध्ये असणारी गाठ काढून टाकली, मात्र तरीही त्यांचे प्राण वाचणे अशक्य होते. आणि महत्त्वाचं म्हणजे मी तेव्हा स्वामी सेवेत नव्हते. जवळपास एक वर्षभर आम्ही त्यांच्यासाठी खूप प्रयत्न केले. असंख्य डॉक्टर फिरलो, सगळं केलं. होता नव्हता तो पैसा संपूर्ण त्यांच्या जीवासाठी लावला, पण शेवटी जे व्हायचे तेच झाले. माझे पतीसुद्धा आम्हाला सोडून गेले. आता मी आणि माझे दोन छोटे मुलं, आम्ही तिघेच. आमचं संपूर्ण घर हे तुटलं होतं. माझ्या आयुष्यात जगण्यासारखं मला काहीच वाटत नव्हतं. पण सगळे समजवायचे, लहान दोन लेकरांसाठी तुला जगावे लागेल. आणि मी त्यांच्याकडे बघून शांत होते. आता घरात पैसाही राहिला नव्हता, कारण हॉस्पिटलसाठी सगळा पैसा निघून गेला. कुठलीच इन्कम नाही, काहीच नाही. मुलं लहान होती. मी जॉबला गेल्यानंतर मुलं कुठं राहतील हा मोठा प्रश्न होता.
जवळपास एक दोन ते तीन वर्ष माझ्या माहेरच्यांनी मला भरपूर साथ दिली. त्यांच्या साथीने मी कसे तरी दोन ते तीन वर्ष काढली. त्यानंतर माझा मोठा मुलगा हा तिसरीला गेला आणि छोटा मुलगा हा पहिलीला गेला. आता बऱ्यापैकी मुलं मोठी झाली. सकाळी जाऊन ती संध्याकाळी शाळेतून यायची, म्हणून मी नोकरी शोधू लागली. बाजूच्याच एका कंपनीमध्ये मला एक नोकरी लागली, जिचा टायमिंग सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच होता. मुलंसुद्धा त्याच टायमात शाळेत जायची, त्यामुळे मलासुद्धा ते बरं पडायचं. जवळपास दीड वर्ष मी नोकरी केली. माझा मोठा मुलगा जो तिसरीला होता तो आता पाचवीला गेला. आता मी तिघेही एकमेकांच्यात रमलो होतो. दुःख विसरून आम्ही सुखाने राहण्याचा प्रयत्न करत होतो. आणि पुन्हा एकदा मोठं वादळ आलं. माझा मोठा मुलगा, त्याला अचानक उलट्या सुरू झाल्या. शाळेतून शिक्षकांचा फोन आला आणि तातडीने मी कामावरून शाळेत आले. जेव्हा मी माझ्या मुलाला पाहिले, त्याची अवस्था अत्यंत बिकट होती. इमर्जन्सी त्याला हॉस्पिटलमध्ये नेले आणि त्याच्याही काही टेस्ट केल्यावर त्यालासुद्धा कॅन्सरचे निदान झाले. नशिबाने त्याची ती पहिली स्टेज होती. मात्र तरीही सगळं अशक्य होते, कारण समोर सासू गेली, पती गेला आणि त्याच अनुवंशिकतेने माझ्या मुलालाही कॅन्सर झाला. समोर त्याचा मृत्यू आम्हाला दिसत होता, मात्र आमच्यासमोर कुठलाच पर्यायसुद्धा नव्हता. मला तर काय करावे कळत नव्हते. आमच्या देवघरामध्ये देवांच्या असणाऱ्या मूर्त्या त्या क्षणी मी घराच्या बाहेर टाकून दिल्या. देवबीव काहीच नसतो असे मी म्हणू लागले, कारण सासू गेली तरीही मी शांत राहिले, पती गेले तरीही मी देव पूजा करत राहिले. मात्र जेव्हा माझ्या बाळाला ही गोष्ट झाली तेव्हा मला असह्य झालं. इतकी सेवा करून किंवा सतत देवदेव करून काय फायदा असेच मला वाटले आणि मी सगळे देव गुंडाळून आमच्या घराबाहेर टाकले. हा प्रसंग आमच्या शेजारी राहणाऱ्या आशा काकूंनी बघितला आणि त्यांनी मला विचारले, काय झाले? मी खूप रडले आणि त्यांना सगळं सांगितलं. त्यांनी मला आईसारखं जवळ घेतलं, खूप धीर दिला, आधार दिला आणि तेव्हा त्यांनी मला सांगितलं, तू घाबरू नकोस, पहिली स्टेज आहे ना, काहीतरी चमत्कार होईल. तू स्वामींचं स्मरण कर आणि स्वामींचा जप कर. मी त्यांना खूप बोलले, देवबीव काहीच नसतो, देव असता तर आज हे झालंच नसतं असेही मी त्यांना म्हटले, कारण माझा राग हा आवाक्याच्या बाहेर होता. मात्र दोन दिवसांनी मी शांत झाले. माझ्या मुलाला मी हॉस्पिटलमध्ये नेत होते. डॉक्टर म्हणाले, आपण प्रयत्न करूयात, मात्र सर्व काही देवाच्या हातात आहे.
ताई म्हणतात, मी आशा काकूंकडे गेले आणि स्वामींबद्दल विचारले. आशा काकू इतक्या चांगल्या होत्या की त्यांच्या घरात एकच स्वामींचा फोटो आणि एक मूर्ती होती, पण माझ्या गरजेला त्यांनी त्यांच्याकडे असणारा फोटो मला दिला. नित्यसेवेचं पुस्तक सारामृत दिलं, गुरुचरित्र पारायण दिलं आणि त्यांनी मला फक्त दिवस रात्र स्वामी सेवा करायला सांगितली. त्यांनी सर्वात महत्त्वाची पहिली गोष्ट मला सांगितली, आज या क्षणापासून तारक तीर्थ बनव आणि तुझ्या बाळाला दे. सकाळ, दुपार, संध्याकाळ तीनही वेळेस तारक तीर्थ बनव. एक ग्लासभर पाणी तुझ्या समोर ठेव, जिथे स्वामींची मूर्ती फोटो असेल तिथेच ठेव. त्यावर उजवा हात ठेव आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हण. आता अकरा वेळा तारक मंत्र म्हटल्यानंतर बाजूला जी उदबत्ती लावली असेल त्याची थोडीशी विभूती त्या पाण्यात टाक. आता हे तयार झालेलं तीर्थ तुझ्या मुलाला दे. रोज दिवसभरात तीन वेळा असं तीर्थ बनवून त्याला प्यायला दे, नक्कीच काहीतरी होईल. त्यांनी मला सांगितलं, सेम तसंच मी करायला सुरुवात केली. जवळपास चार महिने उलटून गेले. माझ्या मुलाची जी कॅन्सरची स्टेज होती ती अजूनही पहिलीच होती, त्यामुळे तो प्लस पॉईंट होता. डॉक्टर म्हणाले, अवघ्या काहीच दिवसांत ही स्टेज दुसऱ्या स्टेजला जाते, मात्र नशीब चांगले आहेत की अजूनही कॅन्सर वाढला नाही. त्याच्यासुद्धा पोटात असणारी गाठ काढून टाकली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजून तिथे दुसरी गाठ आलीच नाही. पण तरीही त्याची मुळं तशीच होती, त्यामुळे त्याबद्दल काहीच खात्री नव्हती. डॉक्टर म्हणाले, याबद्दल मी खात्रीने काहीच सांगू शकत नाही, कारण त्याचं वयही लहान आहे आणि आजार अत्यंत मोठा आहे. आता चार महिने उलटून गेले, पाचवा महिना सुरू झाला. मुलाला मध्ये उलट्या व्हायच्या, त्रास व्हायचा, त्याची शाळा तर पूर्णपणे बंद झाली आणि आमच्याही आयुष्यातील जी संकटं होती ती संकटं वाढत चालली. त्याचा त्रास बघवत नसायचा. पण तारक तीर्थ दिल्यानंतर त्याला कुठेतरी थोडा फरक वाटल्यासारखं वाटत होतं. मी सहा महिने सकाळ, दुपार, संध्याकाळ तीनही वेळेला त्याला तारक तीर्थ द्यायचे. या सहा महिन्यांत मी एकूण अठ्ठावीस गुरुचरित्र पारायण केली. या सहा महिन्यात मी जवळपास एकशे अठ्ठावीस स्वामी सारामृत पारायण केली. तर या सहा महिन्यात सव्वा तीन लाख श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला. दिवस रात्र मी सेवेला लागली होती, कारण आता मला स्वामींची प्रचिती हवी होती. माझ्या देवघरात एकच देव होता, तो म्हणजे स्वामींचा फोटो. सहा महिन्यानंतर डॉक्टरांनी एक सर्वात महत्त्वाची टेस्ट करायला सांगितली आणि जेव्हा ती टेस्ट केली तेव्हा सगळे रिपोर्ट नॉर्मल आले. डॉक्टर म्हणाले की हा आजार इतक्या लवकर बरा होत नाही किंवा इतक्या लवकर याच्या गाठी संपत नाही, पण तुमच्या मागे काहीतरी दैवी शक्ती असेल, त्यामुळेच इतका लहान असूनसुद्धा हा चमत्कार घडला. मी त्यांना तारक तीर्थाविषयी आणि स्वामींच्या सेवेबद्दलही सांगितलं. अक्षरशः ते मला स्वतः म्हणाले, धन्य आहात तुम्ही.
मी खूप रडले, कारण दोन जणं माझ्या डोळ्यासमोरून गेले. माझे सासू, माझे पती गेले. आता मुलाला गमवायचे नव्हते. डॉक्टर म्हणाले, खरंच दैवी शक्ती असते आणि तीच तुमच्या पाठीशी राहिली, म्हणून तुमच्या लेकराच्या पाठीशी ही स्वामी शक्ती उभी राहिली. त्यानंतर माझा मुलगा हा जवळपास एक अजून पाच ते सहा महिन्यांनी व्यवस्थित झाला, शाळेत जाऊ लागला आणि आता त्याची तब्येतसुद्धा अत्यंत उत्तम झाली. आता सगळं व्यवस्थित झालं, पण माझ्याकडे पैसाच नव्हता. हॉस्पिटल आणि सगळ्या गोष्टी करण्यासाठी मी जमीन विकली, माझं राहतं घरसुद्धा गहाण टाकलं. सगळं काही करून झालं, पण आता जवळ पैसा नाही तर काय करायचं? महिन्याला आठ हजार रुपये पगार मिळायचा, त्या आठ हजारात घरचं भागत नव्हतं, लोकांचं कर्ज फिटत नव्हतं, त्यामुळे डोक्याला खूप टेन्शन होतं. ताई म्हणतात, मी स्वामींच्या समोर पुन्हा निवेदन मांडलं. स्वामींच्या समोर अकरा गुरु गुरुवारच्या व्रतांची सुरुवात केली आणि ही समस्या दूर होण्यासाठी प्रार्थना केली. आणि तुम्हाला सांगते, जसे गुरुवार करायला सुरुवात केली त्याच्या दुसऱ्याच महिन्यात, एक महिना पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्याच महिन्यात, म्हणजे माझा पाचवा गुरुवार होता आणि त्या गुरुवारी मला एका ऑफिसमधून फोन आला. त्या ऑफिसमधून मला त्यांच्या ऑफिसचा ॲड्रेस पाठवला आणि तिथे मला बोलावलं. जेव्हा त्या ऑफिसमध्ये मी गेले तेव्हा कळालं की माझे पती हयात असताना त्यांनी काही शेअर गुंतवले होते आणि ते शेअर जे आहेत ते आता पाच पटीने वाढले होते. त्यावेळेस त्यांनी फक्त एक लाख रुपये गुंतवले होते, मात्र आता त्याची किंमत ही पंधरा लाख झाली होती. आणि तेव्हा ते शेअर हे तसेच ठेवायचे की त्याचं काय करायचं हे विचारण्यासाठी मला त्या ऑफिसमध्ये बोलावलं. ते पंधरा लाख त्यावेळेस माझ्यासाठी खूप जास्त होते. मी अगदी दुसऱ्याच दिवशी ते शेअर काढायचे असा निर्णय घेतला. राहतं जे घर गहाण होतं ते नील केलं आणि उरलेले जे पैसे होते त्या पैशांमध्ये मी एक छोटंसं दुकान टाकलं. हे दुकान किराणाचं होतं. तुम्हाला सांगते, तिथेसुद्धा मी तारक तीर्थ शिंपडायचे. नित्यसेवा केल्यानंतर मी त्या दुकानात जायचे. त्या दुकानाची इतकी प्रगती झाली की आज आमच्या भागामध्ये होलसेल दुकानाची माझी स्वतःची सहा दुकानं बनली. प्रत्येक दुकानाला श्री स्वामी समर्थ असं नाव आहे आणि माझ्या आयुष्यात प्रत्येक गोष्टीत फक्त स्वामींचंच नाव आहे. ही प्रगती फक्त स्वामींमुळे घडली. खरंच जिथे सर्व संपलं, जिथे सर्व शून्य झालं, जिथे माझे सासू गेली, माझे पती गेले, माझा मुलगासुद्धा जायला आला, तिथे मात्र सर्व काही स्थिर झालं. डॉक्टरांनी माझ्या लहान मुलालासुद्धा धोका सांगितला, कारण तोसुद्धा त्यांचाच वंश होता आणि अनुवंशकतेचा हा कॅन्सर माझ्या लहान मुलालासुद्धा होईल याची भीती होती. मात्र आता माझी दोनही मुलं मोठी झाली आहेत. मोठा मुलगासुद्धा व्यवस्थित आहे आणि छोटा मुलगासुद्धा तंदुरुस्त आहे.
खरंच त्यालासुद्धा कॅन्सर होऊ शकला असता. मी स्वामी सेवेत नसते तर बरंच काही घडलं असतं, माझं आयुष्य पूर्णपणे संपलं असतं. पण स्वामींमुळे सर्व तारलं. खरंच स्वामी आहेत म्हणून सगळं काही आहे. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अक्षरशः अनुभव ऐकत असताना माझ्याही अंगावर शहारे आले. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि तुमचेही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.